सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 8 फेब्रुवारी 2025 शनिवार रोजी जया एकादशी आलेली आहे. म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील ही जया एकादशी. बरेचसे व्यक्ती असतात, बरेचसे लोक असतात जे वर्षातल्या 24 एकादशीचं व्रत करत असतात, उपवास करत असतात. काही व्यक्ती असतात जी वर्षातून फक्त 2 एकादशी, खास करून आषाढी आणि कार्तिकी या एकादशीचं व्रत करतात, उपवास करतात. आता ज्यांना उपवास व्रत करता येत असेल त्यांनी अवश्य करावे. 24 एकादशी करत असाल तुम्ही अवश्य करा. आता जी व्यक्ती नसेल करत त्यांनी एकादशीला काही खास उपाय, सेवा जर आपण लक्ष्मी नारायणांच्या चरणी जर अर्पण केल्या तर आपल्याला संपूर्ण 24 एकादशी व्रत केल्याचं 100% फळ अवश्य लक्ष्मी नारायण मिळवून देत असतात, प्राप्त करून देत असतात. म्हणून उद्या जया एकादशी आलेली आहे. तुम्हाला उपवास जमत असेल, तुम्ही करत असाल तर अवश्य करा आणि नसल करत तर आपण आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी तर उपवास व्रत करतच असतो. तरी पण प्रत्येक एकादशीला आपण भगवान विष्णूंची, खास करून भगवान विष्णू माता लक्ष्मीची काही विशेष सेवा जर केली तर खरोखर भगवान विष्णू सर्व संकटातून मुक्त करतात. प्रत्येक व्यक्तीला राशीनुसार ग्रहांच्या दोषामुळे जीवनात संकटांचा सामना हा करावाच लागतो. कुठलीच अशी व्यक्ती नाही की अगदी सुखी आहे. प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी, संकट असतात. परंतु एकादशी हे एकमेव असं व्रत आहे जे केल्याने सर्व ग्रहदोष, पितृदोष, सर्व दोषांपासून मनुष्य मुक्त होतो. हे व्रत केल्याने सर्व अशुभ गोष्टींपासून माणसाचे, मनुष्याचे रक्षण होते. प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण रक्षण करतात आणि त्या मनुष्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करत असतात. एकादशीच्या दिवशी ओम हरी विठ्ठल विठ्ठल नामाचा दिवस रात्र, पांडुरंग हरी वासुदेव हरी, नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण तर रात्रंदिवस पांडुरंगाच्या चरणीच आपल्याला सोपवून दिलेलं आहेत. आपण पांडुरंगाचा नाम जप करतच असतो. पण उद्या खास करून एकादशीचा दिवस आहे. ओम हरी विठ्ठल विठ्ठल पांडुरंग हरी वासुदेव हरी. तुम्हाला जो जप येत असेल ना विठ्ठलाचा, पांडुरंगाचा, आपल्या विठू माऊलीचा, तो आपल्याला दिवस रात्र करायचा आहे. दिवस रात्र जप करा. दुसऱ्या दिवशी एकादशीला उपवास सोडण्याच्या अगोदर एखाद्या गरीबाला जेवू घालायचा आहे तुम्हाला आणि मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तुम्ही उपवास करत असाल तर.
आणि नसल करत तर साधी सोपी आपण सेवा केली, आपण पूजा केली तरीही चालेल. यामुळे साता जन्मांची गरिबी दूर होते. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, अगदी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक तुळशी पत्र अवश्य टाका. जे काही ग्रहदोष असतील, शारीरिक मानसिक त्रास असेल, प्रत्येकाने तुम्हाला त्रास असो किंवा नसो, ग्रहदोष असो किंवा नसो, पितृदोष असो किंवा नसो, प्रत्येकाने उद्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि एक तुळशीपत्र अवश्य टाका. आता तुळशीपत्र, तुळशीला उद्या हात लावू नका. म्हणजे पूजा वगैरे काही महिला मग विचारपूस करतात की मग तुळशीला अजिबात हात लावायचा नाही का? तुळशीला हात कसा लावायचा नाही की तुळशीचे पानं तोडायचे नाही. फक्त तुळशीला हात अशा पद्धतीने लावायचा नाही, म्हणजे तुळशीचे पानं तोडायचे नाही, आपल्याला मंजुळा तोडायच्या नाही. बाकी तुळशी मातेची पूजा करण्यासाठी आपण तुळशी मातेला हात लावला तरीही चालतो. आपण पूजा करण्यासाठी हात लावू शकतो, पण तुळशीची पानं वगैरे तोडू नका अजिबात. तुम्हाला लागणार, आपल्याला उद्या तुळस लागणारच आहे भगवान विष्णूंना अर्पण करण्यासाठी, सेवा उपाय करण्यासाठी. आजच तुम्ही तुळस तोडून ठेवली तरीही चालेल किंवा आपण फुलं वगैरे आणतो त्या दादाकडून विकत घेतली तुम्ही तरीही चालेल, पण उद्या तुळस तोडू नका. तुम्हाला तुळशीचं रोप लावायचं असेल महिलांनो, सोन्यासारखा दिवस आहे. उद्या तुळशीचं रोप असेल, अजून एखादं लावायचं असेल लावून टाका. आंघोळीच्या पाण्यात हळद आणि तुळशीपत्र टाकून आंघोळ केल्यानंतर आपल्या देवघरातील तुमच्याकडं जी मूर्ती असेल, विठू माऊलीची, रुक्मिणी माऊलीची, लक्ष्मी नारायणाची, लक्ष्मी मातेची फोटो असेल लक्ष्मी नारायणाचा, छान असं पंचामृताने अभिषेक घाला किंवा गाईच्या दुधाने अभिषेक घाला, कच्च्या दुधाने, नंतर स्वच्छ पाण्याने, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान असा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, मूर्ती पुसून घ्यायची. छोटीशी तांदळाची रास अवश्य करा. तांदळाची राशीवर आपल्या देवी देवतांना स्थापन करायचं आहे. शनिवारचा दिवस आहे, शनिवार आणि जया एकादशी बघा खूप छान दिवस आलेला आहे. सर्व इडा पीडा संकट, सर्व पितृदोष ग्रहदोष घालवण्याचाच उद्याचा दिवस आहे. म्हणून जेवढी सेवा होईल ना एकादशीचा दिवस आणि त्या शनिवार खूप दिवसांनी आलेला आहे असा दिवस, म्हणून महिला असो पुरुष असो कितीही संकटात असू द्या, तुम्ही सर्व त्या विठू माऊलीच्या चरणी सोडून द्या आणि जेवढी मनोभावे सेवा करता येईल ना कृपया उद्या कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. कोणी कितीही तुम्हाला तुमचा कितीही तिरस्कार करू द्या, तुम्हाला कितीही वाईट साईट बोलू द्या, पण तुम्ही त्याला प्रतिउत्तर अजिबात करू नका. उद्या आपल्या विठू माऊलीच्या चरणी, भगवान विष्णूंच्या चरणी आपल्याला इतकी सेवा द्यायची आहे की 24 तासाच्या आत आपली प्रत्येक इच्छा पूर्ण झाली पाहिजे आणि आपली विठू माऊलीने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला पाहिजे. म्हणून कोण काय म्हणतंय ना अजिबात लक्ष देऊ नका, कारण पाय खेचणारे म्हणजे थोडी आपली प्रगती झाली की पाय खेचणारे भरपूर असतात जगात. एखादीच व्यक्ती अशी असते, म्हणजे मी म्हणत नाही की सगळेच लोक वाईट असतात, पण बरेचसे लोक असे पण असतात की दुसऱ्यांची प्रगती बघू शकत नाही. म्हणून अशा लोकांकडे अजिबात लक्ष देऊ नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका. कुणी कितीही तुमच्याशी डोकं लावू द्या, उद्या शांत राहा. घरातलं वातावरणसुद्धा महिलांनो इतकं प्रसन्न करून ठेवा की साक्षात लक्ष्मी नारायण तुमच्या घरात धावत धावत आले पाहिजे आणि अखंड वास केला पाहिजे. घरातलं दुःख, दारिद्र्य, संकट, इडा पिडा सर्व टळून जायला हवं, नष्ट व्हायला हवं. म्हणून उद्याचा दिवस खूप छान आहे. महिलांनो लवकर उठा, देवघरात देवांची पूजा करा, छान असा पंचामृताने अभिषेक घाला, तांदळाच्या राशीवर स्थापन करा देवांना. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुमच्या डब्यात टाका किंवा पक्ष्यांना घातले तरीही चालेल. आपल्या देवघरात छान असं देवांना पंचामृताने दुधाने अभिषेक घालून स्वच्छ मूर्ती पुसून देवघरात पिवळा कापड अंथरायचा आहे आणि त्यावर देवांची तांदळाच्या राशीवर देवांची स्थापना करायची आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घाला किंवा तुमच्या डब्यात ठेवून दिले तरीही चालेल. धनधान्याला कशाला कधी कमी राहणार नाही तुमच्या घरात. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजा अर्चा करून दारात सडा रांगोळी अवश्य करा. तुळशी मातेजवळ धूप दीप अवश्य लावा. तुळशीची उद्या छान अगदी साजरं संगीत पूजा करायची आहे. आपण दर गुरुवारी तुळशी मातेला दूध आणि हळद अर्पण करत असतो, पण खास करून विशेष करून आपण एकादशीच्या दिवशी जी महिला तुळशी मातेला 2 चमचे दूध अर्पण करते, चिमूटभर हळद अर्पण करते, त्या घरात साक्षात लक्ष्मी नारायण अखंड वास करतात. त्या घरात नावाला सुद्धा पितृदोष उरत नाही, दुःख दारिद्र्य उरत नाही. तिथं फक्त अखंड लक्ष्मी नारायण वास करतात आणि त्या घरात राजयोग येतो. प्रत्येक व्यक्तीची मुलाबाळांची भरभरून प्रगती होते आणि त्या घराची नेहमी भरभराटी होते. म्हणून महिलांनो उद्या तुळशी मातेची छान पूजा करा. आपण दररोज दिवा तर लावतच असतो, तुम्ही तेलाचा लावत असाल तुळशी मातेजवळ पण खास करून एकादशीच्या दिवशी आणि उद्या शनिवार आलेला आहे, दोन्ही वेळेला जर जमलं तुम्हाला तर तुळशीजवळ तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावा. दिवा प्रज्वलित करताना तुमची इच्छा बोला. 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. मी तर म्हणेल उद्या अखंड नामस्मरण आपल्या देवांचं करत राहा. काही नाही जमलं, श्री स्वामी समर्थ साक्षात भगवान विष्णू आहे स्वामी, सर्व ब्रह्मांड आहे स्वामी, म्हणून तुम्हाला काहीच नाही मंत्रोच्चार जमला, तुळशी मातेजवळ आपल्या स्वामींचं नामस्मरण केलं तरीही चालेल. उद्या महिलांनो आपलं मुख्य दार सडा रांगोळी करून आपण छान करणारच आहोत, स्वच्छ करणार आहोत, सुशोभित करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करा. हळद कुंकू फुलं वाहून आपल्या उंबरठ्याची छान पूजा करा. रांगोळी काढाल त्या रांगोळीवर सुद्धा थोडंसं हळदी कुंकू अर्पण करा. आपलं मुख्य दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद, फक्त हळद ओली करायची आहे. आणि तुमच्याकडं जर महिलांनो थोडी केशर असेल, केशरचे 2 धागे त्या हळदीमध्ये भिजवून घ्यायचे आहे. थोडं गुलाबजल टाका किंवा पाणी टाका किंवा गंगाजल असेल तुमच्याकडं ते टाकून घ्यायचं किंवा साधं पाणी टाकलं तरीही चालेल. थोडीशी हळद आणि 2 केशरच्या धागा तो एकत्र करायचा आहे. थोडीशी पेस्ट होईल त्याची, थोडीशी ओली करायची ती हळद आणि केशर आणि थोडंसं अगदी छोटंसं स्वस्तिक काढलं तुम्ही मुख्य दारावर तरीही चालेल. बघा कितीही जन्मांची गरिबी असू दे, उद्या एकादशी शनिवार आहे, दुःख इडा पिडा नकारात्मकता, कुणाची नजरबाधा झालेली असेल घरात, काही वेळा काही कुठली व्यक्ती येऊन गेली एखादी की घरात अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. उद्या जया एकादशीचा दिवस आहे, थोडीशी हळद केशर असेल तर टाका, नसेल तर फक्त हळदीने जरी मुख्य दारावर एक स्वस्तिक काढलं आणि स्वस्तिकच्या आजूबाजू 2-2 रेषा द्या, तेव्हा स्वस्तिक पूर्ण होत असतं. उद्या जया एकादशीला प्रत्येकाने आपल्या मुख्य दारावर हळद आणि केशर मिक्स करून एक स्वस्तिक नक्की काढा. केशर नसेल स्वस्तिक, फक्त हळदीने जरी स्वस्तिक काढलं, हळद म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण आहे. आणि एकादशीच्या दिवशी जी महिला किंवा पुरुष दादा आपल्या मुख्य दारावर हळदीने स्वस्तिक काढते त्या घरातील वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नकारात्मकता असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल, संपूर्ण एका क्षणात नष्ट होतात आणि सोन्याचे दिवस त्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. मग मुलं अभ्यास करत असतील, शिक्षण घेत असेल, नोकरी करत असेल, व्यवसाय असेल तुमचा, प्रत्येक कामात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आणि त्या घरातल्या स्त्रियांना आरोग्य लाभतं. त्या घरातील स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी असते.
त्या स्त्रीला राजयोग आल्याशिवाय राहत नाही. संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होते. म्हणून उद्या जया एकादशी, त्या शनिवार आपल्या मुख्य दारावर हळदीने एक स्वस्तिक जरूर काढा. तुम्हाला इतर ठिकाणी काढायचे असतील, जास्त हळद ओली करून घ्या. एक स्वस्तिक उत्तर भिंतीवर, मुलं जिथं अभ्यास करतात तिथं काढलं तुम्ही, आपला गॅस ओटा असेल त्या भिंतीवर काढलं, आपलं देव मंदिर असेल तिथं काढलं, तुमची तिजोरी असेल, तुम्ही पैसे ठेवतात तिथं जरी काढलं किंवा एक स्वस्तिक मुख्य दारावर काढलं तरीही चालेल. सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. हे छोटे मोठे उपाय असतात, त्यातूनच सुख शांती निर्माण होत असते. म्हणून हे उपाय ज्या त्या तिथीला जर केले तर खरंच 100% अनुभव नक्कीच देत असतात. उद्या जया एकादशी आणि त्या शनिवार आलेला आहे. पितृदोष असो किंवा नसो, प्रत्येकाने आपल्या घरात सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि एक दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. मुलं असतील, मुलांना सुद्धा बरोबर घेऊन गेला, महिला असेल पुरुष असेल तरीही चालेल, पण उद्या पिंपळाच्या वृक्षाची झाडाची पूजा नक्की करायची आहे आपल्याला. तर काय करायचं महिलांनो, उद्या सकाळीच पूजा झाली, आता उद्या सकाळी नाही जमलं, संध्याकाळी जरी हे उपाय केले तरीही चालेल, पण 5-5:30 वाजेच्या आत आपल्याला पिंपळाची पूजा करायची आहे. ऐन संध्याकाळी कुठल्याही झाडाला हात लावू नये, म्हणून उद्या लवकर संध्याकाळ होण्याच्या आत आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. सकाळी पूजा करून घेतली आपण देवघरातील आणि लगेच पिंपळाच्या झाडाखाली जाऊन जरी तुम्ही सेवा केली तरीही चालेल. तर काय करायचं आहे, देवघरात मातीची पंती घ्या किंवा तुम्ही जो पितळाचा, स्टीलचा, तांब्याचा किंवा चांदीचा जो दिवा तुमच्या देवघरात तुम्ही तेवत ठेवत असाल, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. त्यात दुहेरी वाट टाकायची आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाका, नसेल तर तुम्ही जे तेल वापरता ते जरी टाकलं किंवा तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहे. फुलाच्या बघून चांगल्या लवंगा घ्या आणि भीमसेन कापराचा एक तुकडा जरूर टाका. या सुगंधाने, या वासाने माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि या वासाने, सुगंधाने घरातली जी अलक्ष्मी असते, दुःख असतात, दारिद्र्य असतात, जी नकारात्मकता असते ती संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून कापूर आणि लवंग जरूर उद्या महिलांनो आपल्या दिव्यात जरूर टाकायचे आहे. मुलांच्या काही अडचणी असतील, घरात काही अडचणी असतील, पतीविषयी, तुमच्याविषयी, तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, तुमची जी इच्छा असेल, घरात आर्थिक स्थिती मजबूत व्हावी, लक्ष्मी टिकून राहावी म्हणजे बऱ्याच सगळ्यांनाच काही ना काही प्रॉब्लेम हे असतातच. म्हणून उद्या तुमची जी इच्छा असेल, मग मुलांविषयी असून दे किंवा तुमच्याविषयी असू दे, तुम्ही प्रत्येक इच्छा आपली इच्छा बोलून त्या 2 लवंगा आणि कापूर त्या दिव्यात टाकायचा आहे. दिवा अखंड चालू ठेवा. जास्तीचं तेल असेल, तूप असेल टाकून ठेवा. दिवा विझू देऊ नका. दुसऱ्या दिवसापर्यंत तो दिवा तेवत ठेवायचा आहे आपल्याला. आता पिंपळाच्या झाडाखाली सेवा करण्यासाठी जाण्याकरता एखाद्या तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यात थोडासा गुळाचा खडा टाका, चमचाभर दूध टाकायचं आहे. काही फुलांच्या पाकळ्या असतील नसतील तर नुसतं दूध आणि गूळ टाकला तुम्ही तरीही चालेल. बरोबर सुद्धा एक गुळाचा खडा आणि एक दिवा बरोबर घेऊन जायचा आहे आणि तिथं गेल्यानंतर पिंपळाला ते पाणी अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नाही तर तुम्हाला जो मंत्र जपायचा असेल तुम्ही तो मंत्र ओम नमो नारायणाय नमः, पांडुरंग हरी वासुदेव हरी, तुम्हाला जो मंत्र आवडतो, जे नामस्मरण आवडतं, श्री स्वामी समर्थ बोलला तरीही चालेल. ते पाणी पिंपळाला अर्पण करायचं आहे. मनात जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. नाही बोलला तरी साक्षात लक्ष्मी नारायण वास करतात. आणि शनिवार एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपण पिंपळाची पूजा करू शकतो आणि पिंपळाला स्पर्श करू शकतो. म्हणून उद्या प्रत्येकाने कितीही जगातलं कितीही मोठं संकट असेल, प्रत्येकाने पिंपळाचं पूजन अवश्य करायचं आहे. देवळात, एखाद्या देवळात गेल्या आणि तिथं जर पिंपळाचं झाड असेल तिथं जरी पूजा केली तरीही चालेल, पण उद्या पिंपळ पूजन प्रत्येकाने करायचं आहे. आणि त्या पिंपळाला पाणी अर्पण केल्यानंतर तिथं एक गुळाचा खडा, एखादा कागदाचा तुकडा असेल किंवा पिंपळाचं पान खाली पडलेलं असेल तर त्यावर जरी एक गुळाचा खडा ठेवून दिला तरीही चालेल. पण उद्या प्रत्येक आईने पिंपळाजवळ एक गुळाचा खडा जरूर ठेवायचा आहे. आणि जसा जसा तो पिंपळाच्या झाडाखाली गुळाचा खडा किडे मुंग्या मुंगळे जसा जसा खाईल तसा तसा तुमच्या जीवनातून ज्या काही दुःख दारिद्र्य अडीअडचणी असतील तुमच्या समस्या संपून जाणार आहे, नष्ट होणार आहे. म्हणून प्रत्येकाने एक गुळाचा खडा उद्या पिंपळाजवळ जरूर ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर आपण दुहेरी वातीचा किंवा तुम्हाला तुपाचा लावायचा असेल पिंपळाखाली किंवा तेलाचा जो दिवा नेला असेल, लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करायचं, प्रार्थना करायची आणि तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
ज्या व्यक्तीला ग्रहदोष आहे, पितृदोष आहे किंवा खूप संकट आहे, मुलाबाळांची प्रगती थांबलेली आहे, त्या व्यक्तीला कुठल्या कामात यश मिळत नाही. आता काय होतं, काही वेळा घरात सर्व काही असतं, मुलं मोठी झालेली असतात, पण लग्न कार्यात अडीअडचणी येतात किंवा लग्न झाल्यावर संतान प्राप्ती होत नाही किंवा नोकरीविषयी असू दे, मुलांविषयी असू दे, प्रत्येकाला काही ना काही संकट हे आहेच. काहींना शारीरिक मानसिक त्रास असेल, काहींच्या घरात पैसा येतोय पण आजारपणात खर्च होतो आहे. म्हणून अशा समस्या असतील तुम्हाला तर नक्की उद्या पिंपळाच्या झाडाखाली जा, पाणी अर्पण करा. एक गुळाचा खडा अवश्य लक्ष्मी नारायणांना प्रार्थना करून तो गुळाचा खडा ठेवा आणि एक दिवा आपली इच्छा बोलून, मनोकामना बोलून तिथं जरूर लावून या. आणि घरीच यायचं आहे, कुणाच्या पण घरी जाऊ नका. कधी पण मंदिरात गेला, एखाद्या झाडाचं पूजन करायला गेला तर ते पाय घेऊन आपल्याच घरी यायचे असतात. नाहीतर काय होतं, आपण जे पुण्य केलं आहे ना, आपण दुसऱ्यांच्या घरी गेलो तर आपलं पुण्य दुसऱ्यांना जातं. तर आपले पाय घेऊन देवळात गेलेले पाय किंवा कुठल्या झाडाचं पूजन करून गेलेले पाय आपल्याच घरात प्रथम ठेवायचे असतात. म्हणून उद्या पिंपळाचं पूजन जरूर करायचं आहे. तुळशीजवळ दिवा अवश्य लावायचा आहे. दिव्याखाली थोड्याशा अक्षता द्यायच्या आहे, कारण तुळशीजवळ दिवा म्हणजे प्रत्यक्ष माता लक्ष्मी स्वरूप आपण तुळशीला मानत असतो आणि मातेला आसनाशिवाय कसं बसवायचं? अक्षता शुद्धतेचं प्रतीक आहे, म्हणून अक्षता दिव्याखाली जरूर ठेवा आणि मग दिवा लावायचा आहे. कायमचं दुःख दारिद्र्य तुमचं जाणार आहे, नष्ट होणार आहे आणि देवी लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. उद्या जेवढी सेवा होईल ना तेवढी महिला असो पुरुष असो नक्की करायचं आहे. आणि महिलांनो, एक दिवा आपल्या देवघरात जरूर लावा. 2 लवंगा आणि भीमसेन कापूर जरूर टाका, त्या सुगंधानेच माता लक्ष्मी तुमच्या घरात धावत येईल. तर अशा पद्धतीने जया एकादशीला जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा. उद्या शनिवार आहे आणि एकादशी आहे, तर उद्या प्रत्येकाने संध्याकाळी आपल्याला मारुती मंदिरात किंवा तुमच्या घराजवळ हनुमान मंदिर असेल तिथं जरी गेला तरीही चालेल. काहीतरी मारुती रायासाठी काहीतरी गोडधोड नैवेद्य घेऊन जा. तुम्ही गूळ आणि खोबरं जरी नेलं किंवा तुम्ही हनुमानाला बुंदी किंवा जिलेबी, जो नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा असेल तिथं नैवेद्य अर्पण करा. एक दिवासुद्धा बरोबर घेऊन जायचा आहे. आणि तुम्हाला 5 पानांची रुईच्या पानांची माळ जर मिळाली, तिथं मंदिरात मिळून जाते, बघा मिळून जाईल तुम्हाला. 5 रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. मारुती मंदिरात गेला तुम्हाला तिथं तेलसुद्धा मिळून जाईल किंवा उडदाचे दाणे जर तुम्ही बरोबर घेऊन गेलात, 11, 21, 9 अशा पद्धतीने तुम्हाला विषम संख्येमध्ये तुम्हाला उडदाचे काळे दाणे, काळ्या उडदाचे दाणे असे घेऊन जायचे आहे. थोडंसं तेल अर्पण करा मारुती रायाच्या चरणी, उडदाचे दाणे अर्पण करायचे आहे, 5 रुईच्या पानांची माळ अर्पण करा हनुमानाला किंवा मारुती रायाला घाला, थोडासा नैवेद्य दाखवा गोडाधोडाचा आणि एक दिवा जय श्रीराम बोलून आपल्याला एक दिवा मारुती रायांचं मंदिर असेल किंवा हनुमानाचं, नक्की एक दिवा तुमची इच्छा बोलून जय श्रीराम बोलून तो दिवा लावून तर बघा. श्रीराम जय श्रीराम साक्षात हनुमानांच्या मारुती रायांच्या हृदयात बसलेले आहे. जी व्यक्ती शनिवार रोजी मारुती रायासमोर हनुमानांसमोर जय श्रीराम बोलून दिवा लावते त्या व्यक्तीच्या जीवनातून शत्रुदोष असू दे किंवा पितृदोष असू दे, जगातलं कितीही मोठं संकट असू दे, हनुमान साक्षात हनुमान जय श्रीराम नक्कीच मदतीला धावून येतात आणि प्रत्येक संकटातून मुक्त करतात, मार्ग काढून देतात. 24 तासाच्या आत तुमच्या प्रत्येक संकटावर मारुती राया हनुमानजी नक्कीच मार्ग काढून देतील. साक्षात श्री हरी विष्णू तुमची मदत करायला धावून येतील. म्हणून जय श्रीराम बोलून एक दिवा लावून तर बघा तुम्ही हनुमान मंदिरात, मारुती मंदिरात काहीतरी गोडधोड नैवेद्य दाखवून द्या. तुम्हाला जर उद्या हनुमान मंदिराबाहेर किंवा मारुती मंदिराबाहेर एखादं नारळ फोडायचं असेल तर उद्या तुम्ही फोडू शकता. त्या नारळाचा प्रसाद जरी तुम्ही सगळ्यांना वाटला तरीही चालेल. जी काही इडापिडा असते ना ती नक्कीच टळून जाते आणि संपूर्ण कुटुंबाची नक्कीच प्रगती होते. म्हणून उद्या शनिवार आणि जया एकादशी यातील जेवढे उपाय होतील ना नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.